तुम्ही यूट्यूबवरती नवीन आहात का? तुम्ही रोज व्हिडिओ टाकताय पण व्ह्यूज येत नाहीत, तर तुम्हाला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा, कारण मी आज तुम्हाला जे नवीन यूट्यूबर्स या पाच चुका करतात ते सांगणार आहे, ज्या तुम्ही टाळल्या तर तुमच्या चॅनलची ग्रोथ आणि मोनेटाईज लवकर होईल. तर चला सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, मी विजय आणि तुम्ही पाहत आहात vijay tech world. इथे तुम्हाला मिळणार आहे सोप्या पण जबरदस्त टिप्स जे तुमचे चॅनल वाढवण्यासाठी मदतगार आहेत. तर चला सुरू करूया. चूक नंबर वन, नियमितता नसणे. तर तुम्ही कधी आठवड्यातून एकदा किंवा महिनाभर व्हिडिओ टाकत नाही, तर त्यासाठी तुम्हाला एक फिक्स टाईम ठेवायचा, त्याच्यात तुम्हाला रेग्युलर व्हिडिओ टाकायचे आहेत, कारण जेणेकरून यूट्यूबला कळेल की तुम्ही रेग्युलर आहात आणि तो तुमचा चॅनल पुढे रिकमेंडेशनला पाठवेल, याने तुम्हाला व्ह्यू जास्त येतील. चूक नंबर दोन, टायटल आणि थंबनेलकडे दुर्लक्ष. तुम्ही कितीही चांगला व्हिडिओ बनवला असेल आणि जर तो क्लिकच होत नसेल तर व्ह्यूज येणार नाहीत. तर त्यासाठी तुम्हाला त्या ब्राईटचा कलरचा वापर करायचा आहे आणि टेक्स्ट बोल्ड ठेवायचा आहे आणि क्युरिओसिटी वाढवणारा टायटल असला पाहिजे, जेणेकरून क्लिक होईल. चूक नंबर तीन, प्रकाश आणि लाईटनिंग खराब असणे. प्रेक्षक हे पहिले दहा सेकंदात ठरवतात व्हिडिओ बघायचा की नाही, तर तुम्ही जास्तीत जास्त नैसर्गिक प्रकाशाचा वापर करा, जेणेकरून लोक व्हिडिओ बघतील. आणि आवाजासाठी साधा माईक आणि मोबाईल असला तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही आहे. चूक नंबर चार, जबरदस्ती लोकांना सबस्क्राईब करायला लावणे. ते जरा, जरा कंटाळवाणं वाटतं, तर तुम्ही त्यांच्यासाठी काहीतरी व्हॅल्युएबल कंटेंट द्या, त्यांना मदत करा, तर ते तुम्हाला नक्कीच सबस्क्राईब करतील. पॉईंट पद्धतीने स्टोरी टेलिंग करा, जेणेकरून लोक जास्तीत जास्त व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील. चूक नंबर पाच, शेवटची पण एकदम जबरदस्त टिप्स आहे ही. तुम्ही स्टोरी टेलिंग एकदम जबरदस्त ठेवा, जेणेकरून व्हिडिओ लोक जास्तीत जास्त बघतील आणि तुमचा वॉच टाईम लवकरात लवकर वाढेल. आणि तुम्ही एकदम पॉईंटवरती येऊ नका, त्याच्या स्टोरीमध्ये एकदम सस्पेन्स ठेवा. मित्रांनो, तुम्ही या पाच चुका टाळल्या तर यूट्यूबचा प्रवास नक्कीच तुमचा सोपा होईल. आणि या टिप्स तुम्हाला उपयोगी आल्या असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि vijay tech world चॅनलचा पुढचा व्हिडिओ नक्कीच पहा, कारण यात मी तुम्हाला सांगणार आहे झिरो सबस्क्रायबरपासून ते एक हजार सबस्क्रायबर कसे करायचे.